नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे melonex plus bolous वापर कशासाठी केला जातो, तर याच्यामध्ये कोणते कंटेंट येतात किंवा लहान मोठ्या जनावरांमध्ये याचा डोस काय दिला जातो व कोणत्या आजारामध्ये याचा वापर आपण करू शकतो. तर मित्रांनो, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे melonex plus bolous आहे. तर याच्यामध्ये मेलॉक्झिकेम अँड पॅरासिटेमॉल हा कंटेंट येतो. तर हे दोन्ही मिळून ही बोलस तयार झालेली आहे. मेलॉक्झिकेम अँड पॅरासिटेमॉल हे अनाल्जेसिक, अँटीपायरेटिक आणि अँटी इन्फ्लामेटरी आहेत. तर याच्यामुळे आपल्या जनावरांना काय फायदा होतो, तर ॲनाल्जेसिक आणि अँटीपायरेटिक म्हणजे जेव्हा आपल्या जनावराचे टेम्परेचर वाढते म्हणजे ताप येतो, तेव्हा तो नॉर्मल करण्यासाठी आपण ॲनाल्जेसिक अँटी पायरेटिकचा वापर करतो. तर अँटी इन्फ्लामेटरी म्हणजेच तर आपल्या जनावरांचे काही कोणता अवयव दुखत असेल तर अँटी इन्फ्लामेटरी म्हणून त्याचा उपयोग केला जातो. म्हणजे दोन्ही मिळून ॲनाल्जेसिक, अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीपायरेटिक हे मेलॉक्झिकेम अँड पॅरासिटेमॉलमध्ये येतात. तर याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणत्या आजारामध्ये करतो ते आपण बघणार आहे. तर आपल्या जनावरांचे कोणते अवयव दुखत असतील किंवा त्याला ताप आला असेल किंवा sardi झाली असेल तर त्याच्यामध्ये आपण मेलोनेक्स प्लस ह्या बोलसचा वापर करू शकतो. आपल्या जनावरांना जर उठताना बसताना त्रास होत असेल तरीसुद्धा आपण याचा वापर केला तरी चालतो. तर हिवाळ्याचे दिवस आहेत, आपण जनावरांमध्ये आपल्याला sardi ताप हे होताना दिसते तर आपण मेलोनेक्स प्लसचा वापर करू शकतो. तेव्हा आपल्या जनावरांमध्ये वेळच्या आधी किंवा वेल्यानंतर मस्टडी ही होते तेव्हा कासेवर सूज आलेली दिसते, तर ती सूज कमी करण्यासाठी सुद्धा melonex plus bolous वापर केला जातो. तर ही बोलस आपण गाब जनावरांमध्ये वापरली तरी चालते, कारण या बोलस प्रेग्नन्सी सेफ असल्यामुळे आपण याचा प्रेग्नेंट जनावरांमध्ये वापर करू शकतो. तर मित्रांनो, याचा डोस काय आहे हे आपण बघणार आहे. मित्रांनो, याचा डोस म्हणजे आपण मोठ्या जनावरांमध्ये म्हणजे 300 किलोपेक्षा जर जास्त आपल्या गाईचे वजन असेल किंवा एका वर्षाने जर आपली गाय मोठी असेल तर त्याच्यामध्ये आपण 2 बोलस सकाळी व 2 बोलस संध्याकाळी अशाप्रमाणे आपण वापर करू शकतो. व आपले जनावर म्हणजे गाई ही 1 वर्षापेक्षा कमी असेल किंवा वजन ते 300 किलो असेल तर त्याच्यामध्ये आपण 1 बोलस सकाळी व 1 बोलस संध्याकाळी अशाप्रमाणे वापर करू शकतो. तर मित्रांनो, आपण याचा वापर बघितला की हे जे बोलस आहे त्याचा वापर आपण जनावरांमध्ये ताप, sardi किंवा काही दुखत असलेला भाग किंवा कोणत्या भागावर सूज आलेली असेल तर या सर्व आजारांमध्ये या melonex plus bolous वापर करू शकतो. तर मित्रांनो, हा होता melonex plus bolous उपयोग कसा करायचा किंवा कशासाठी केला जातो याचा व्हिडिओ. तर तेव्हा अशीच जनावरांमध्ये वापरल्या जाणाऱ्या औषधांची माहिती पाहण्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत ही महत्त्वाची माहिती मिळेल. म्हणजे ज्या औषधांचा आपण वापर करतो त्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला मिळेल. धन्यवाद.